विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील सराव संच 2.5 आज सोडवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यामधील पहिलं उदाहरण बघा काय आहे. खालील रिकाम्या चौकटी भरा. म्हणजे आता पुस्तकामध्ये या ज्या काही चौकटी आहेत त्या त्यांनी आपल्याला रिकाम्या दिलेल्या आहेत आणि त्या त्यांनी आपल्याला पूर्ण करायला सांगितलेल्या आहेत. आता इथे बघा, सुरुवातीला त्यांनी वर्गसमीकरण दिलं आहे आपल्याला ax वर्ग अधिक bx अधिक c आणि त्याची इथे ही सूत्ररूपात मुळे दिलेली आहेत. मग आता ही मुळे जी आहेत ती आपल्याला ही जी चौकटी आहेत या पुस्तकामध्ये आपल्याला रिकाम्या दिलेल्या आहेत, ज्या लाल अक्षरात तुम्हाला इथे लिहिलेल्या दिसत आहेत आणि हे निळ्या अक्षरातलं पुस्तकामध्येच दिलेलं आहे. तर मुळांचं स्वरूप आपल्याला लिहायचं हे वरच्या एका चौकटीमध्ये आणि खालच्या चौकटीत. तर ते इथे हे उदाहरण बघा, बी वर्ग वजा 4ac बरोबर 5. मग आता हे जे काही समीकरण आहे त्याचं उत्तर, या मुळांचं उत्तर आपल्याला काय लिहायचं, वास्तव व असमान. म्हणजे ही मुळं जी आहेत ती काय आहेत, वास्तव आणि असमान आहेत. आणि बी वर्ग वजा 4ac बरोबर वजा 5. तर ह्या खालच्या चौकटीत मुळे वास्तव नाहीत, कारण ती काय आहेत, लहान आहेत शून्यपेक्षा, म्हणून ती वास्तव आणि वास्तव नाही आहेत. आणि ही वरच्या चौकटीमध्ये वास्तव आणि असमान काय आहेत, तर ती शून्यपेक्षा मोठी पण आहेत आणि म्हणजे शून्याच्या बरोबरीची नाही आहेत. तर हे एक उत्तर आपलं लिहून झालं. उदाहरण क्रमांक 2 बघा. पहिल्या चौकटीत त्यांनी आपल्याला मुळांची बेरीज काय सांगितली, वजा 7 सांगितली. हे मधलं जे वर्ग समीकरण लिहिलेलं आहे, वर्ग समीकरण लिहिलेली जी चौकट आहे ती त्यांनी काय आपल्याला रिकामी दिलेली आहे. आणि इथे जी त्याच्या पुढची जी चौकट आहे तिथे काय दिले, मुळांचा गुणाकार आपल्याला 5 दिलेला आहे. मग आता याच्यावरनं ह्या वजा 7 आणि 5 वरनं आपल्याला काय तयार करायचं, एक वर्ग समीकरण तयार करायचं आहे. मग आता इथे एक्स वर्ग वजा, आता हे सूत्र जे आहे त्या पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. मग एक्स वर्ग वजा कंसामध्ये एक्स अल्फा अधिक बीटा कंस पूर्ण कंसाच्या बाहेर एक्स अधिक अल्फा बीटाचा गुणाकार बरोबर 0. मग आता ह्या ज्या किमती दिल्या आहेत वजा 7 आणि 5 या सूत्रानुसार आपल्याला लिहायचं. आता मुळांची बेरीज वजा 7 म्हणजे मुळं कुठली आहेत, एक्स आणि अल्फा आणि बीटा आहेत आणि त्यांची बेरीज काय आहे, अल्फा अधिक बीटा. मग ती जी बेरीज आहे ती काय करायची आपल्याला या कंसामध्ये लिहायची. मग ती किती दिली आहे त्यांनी, वजा 7 अधिक मुळांचा गुणाकार म्हणजे ही जी अल्फा बीटा मुळं आहेत यांचा गुणाकार किती येतोय, अधिक 5 येतोय. मग तो इथे लिहायचा. म्हणजे समीकरण काय तयार होतं, एक्स वर्ग वजा कंसामध्ये वजा 7 कंस पूर्ण कंसाच्या बाहेर एक्स अधिक 5 बरोबर 0. आणि यावरून आपले शेवटचं समीकरण वर्ग समीकरण काय तयार होतं, तर एक्स वर्ग अधिक 7x अधिक 5 बरोबर 0. आता अधिक 7 का आले, तर हे कंसाच्या बाहेर ज्या वेळेला वजा चिन्ह असतं त्यावेळेला कंसाच्या आतली सगळी चिन्ह बदलतात.
म्हणून हे वजा वजा काय झालेलं आहे? अधिक झालेलं आहे. मग इथे आपण जी चौकट आपल्याला रिकामी त्यांनी भरायला सांगितलेली आहे तिच्यामध्ये आपण आता काय लिहिणार आहोत की वर्ग समीकरण आपलं काय तयार झालेलं आहे, एक्स वर्ग अधिक 7x अधिक 5 बरोबर 0. आता समीकरण आता यामध्ये तिसरं काय आहे तर जर अल्फा व बीटा ही खालील वर्ग समीकरणांची मुळे असतील तर त्यांनी एक समीकरण आपल्याला एका चौकटीत दिलेलं आहे. ते समीकरण आहे 2x वर्ग वजा 4x वजा 3 बरोबर 0. मग त्याच्या पुढे ज्या दोन चौकटी दिलेल्या आहेत, एका चौकटीत त्यांनी अल्फा अधिक बीटा म्हणजे ह्या मुळांची बेरीज दिलेली आहे आणि एका चौकटीत काय अल्फा गुणिले बीटा म्हणजेच मुळांचा गुणाकार हे किती असेल हे त्यांनी आपल्याला विचारलेले या समीकरणावरनं. मग आता इथे बघा, जर आपण या समीकरणाची तुलना ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर जर केली, इथे तुम्हाला दिसत असेल ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर जर केली तर a किती मिळतो आपल्याला? 2 मिळतो, b किती मिळतो? वजा 4 मिळतो आणि c किती मिळतो? वजा 3 मिळतो. मग आता ह्या किमती घेऊन आपल्याला काय करायचं आहे, अल्फा आणि बीटाचे किमती काढायच्या आहेत. म्हणजे अल्फा अधिक बीटा किती असतं? वजा बी छेद ए, हे तुम्हाला माहीत आहे. मग इथे आपण ही बीची किंमत लिहिणार आहोत. बीची किंमत आहे इथे वजा 4, म्हणून वजा कंसामध्ये वजा 4 छेद 2. मग हे वजा वजा काय होतं? अधिक, म्हणून 4 छेद 2 बरोबर 2, कारण ह्या 2 आणि ह्या 4ला भाग दिल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं 2. आणि अल्फा गुणिले बीटा हे काय आहे? सी छेद ए आहे. मग ह्याच्या किमती आता या इथे आपल्याला लिहायच्या आहेत, म्हणून सी किती आहे? वजा 3 आणि ए किती आहे? 2. आता ह्याचा इथेच हे थांबतं, याला पुढे काही भाग जात नाही म्हणून. मग आपल्याला काय मिळतात इथे? आता चौकटीमध्ये आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. मग अल्फा अधिक बीटा किती मिळालं आपल्याला? 2 मिळालं आणि अल्फा गुणिले बीटा किती मिळालं? वजा 3 छेद 2.